तायवाडे साहेब, जय obc म्हणलं.
हां, जय obc.
मी म्हणलं आपलं आपण जे बोलले की 95 आमदार obc आपले आले पाहिजे एकसाथमध्ये.
हो.
पण साहेब मला एक सांगा, आता याच्यात न्हावी, धोबी, सुतार, लोहार यात हे किती टक्केच नाही यांचे काही.
हो. हे बघ, जेवढे काही असतील, हे बघ, जो निवडून आला तो आमदार, त्याच्यामध्ये सर्व समाजाचे आहेत.
हां हं. अच्छा. आणि मायक्रो obc खूप कमी ना साहेब.
अहो हे बघ, किती कमी आहे आणि किती जास्त आहे तो प्रश्न नसतो.
हम्म.
हे बघ, obc म्हणून निवडून आले किंवा जे obc मध्ये येतात
हम्म. अच्छा.
काय, हे बघ कसं असते, हे बघ,
नाही मला ते आमच्या आमच्या आपण काय झालं ऐका ना, आमच्या इथं एक माणूस आला होता आता तर न्हावी समाजाचे, ते म्हणे यार आमचं काही म्हणजे आमचं काही पाठिंबा नाही म्हणे obc बांधवाला, आणि तुमच्याबद्दल वाईट बोललो म्हणून मला राग आला.
हां,
तो म्हणे या टक्कल भाल्याला काही काम नाही म्हणे, हा काही पण बोलतो. मी म्हणलं असं बोलू नका वरिष्ठ माणसाबद्दल.
अरे पण बाबा म्हणा, तुमचा माणूस लढायला तर तयार पाहिजे ना, तिकीट मागितलं तर पाहिजे ना.
पण देत नाही ना न्हावी समाजाला, धोबी समाजाला, लवारा सुताराला कोण देतं?
अहो पण मागत एक, अहो असं नाही, मी तुम्हाला उद्या प्रत्येक जातीची यादी वाचून दाखवतो कोण कोण आमदार आहे.
हो नाही तुम्ही लढता मग आपण obc मध्ये कोणत्या समाजात येतात?
obc मध्ये 400 जाती आहे.
नाही आपण कोणत्या ह्याच्यात येतात सर?
काय
आपण कोणत्या ह्याच्यामध्ये म्हणजे कुणबी maratha येतात का?
नाही, मी हे बा, maratha वेगळी आहे आणि कुणबी वेगळी आहे. तुम्ही तुमच्या लोकांची हीच गल्लत आहे.
नाही नाही आमच्या नाही हो, मी तर तुमचाच येणार आहो.
नाही नाही, अरे बाबा ऐका ना,
मी तुमचा माणूस नसतो, तुम्हाला टक्कल भाड्या म्हणलं म्हणून मला राग आला, बाकी काय.
नाही नाही नाही, अहो ऐका, तर लोकांचा जो गैरसमज आहे त्याबद्दल मी बोलतो आहे
बरोबर.
की ऐका, कुणबी वेगळे आहे आणि maratha वेगळे आहे.
नाही तर आपण कोणत्या कास्टमध्ये येतात समजा obc मध्ये?
मी कुणबी आहे.
maratha समजा, maratha कुणबीच ना?
नाही नाही नाही, हे पहा, हेच म्हणून म्हटलं मी तुम्हाला.
अहो कुणबी म्हणजे maratha तर शेतकरीच ना.
नाही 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 नाही, हे बा ऐका,
मग मग कोणते कुणबी? मुस्लिम कुणबी आहे का?
हा
मुस्लिम कुणबी आहे का maratha कुणबी आहे का न्हावी कुणबी आहे? सगळे, कारण की शेती करणारे सगळे कुणबीच असतात ना.
नाही, अहो शेती करणारे सर्व कुणबी आहे.
हम्म.
ऐका,
हम्म.
तर हे जे तेली माळी हे जे जाती आलेले आहे हे पण शेती करणारेच आहे.
हम्म, हम्म. तेच म्हणलं तुम्ही नाही.
आमच्या विदर्भात, ए बा मी विदर्भाचा सुपुत्र आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचे आहात?
हो का? आम्ही इथले संभाजीनगरचे.
ऐकून घ्या, तुमच्याकडे आणि आमच्याकडे गैरसमज आहे.
नाही गैरसमज नाही. आता मला ते ते काय झालं ते ऐका ना,
नाही नाही, ऐका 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 ऐका, अरे ऐका ना,
बोला ना. ओरडू नका ना, तुम्हाला ओरडू नका.
आमच्या विदर्भ आणि
तुम्हाला बीपी शुगर असेल तर बाबा मी बोलत नाही तुमच्याशी. मग मग तुमचं बीपी वाढू लागला काय, तुमचं ते हालू लागलं, त्यात मग टेन्शन येतं ना पण.
नाही नाही, मला काही बीपी शुगर नाही आहे. अहो मला काही बीपी नाही, मला काही शुगर नाही.
मग
तुम्ही लोक जे आरोप करतात आमच्या विदर्भामध्ये 11 जिल्हे आहेत.
अरे आमचा विदर्भ कुठं पूर्ण महाराष्ट्राचा आहे ना होतो. तुम्ही आमचं आमचं करून काय तुकडे करायचे का मराठवाड्याचे विदर्भाचे?
अहो नाही ना, अरे अहो, तुमच्या महाराष्ट्रातले लोक स्वतःले maratha समजतात.
महाराष्ट्रातले नाही हो तुम्ही, महाराष्ट्रात आहे ना?
ना, आम्ही विदर्भातले स्वतःला कुणबी समजतो, जे obc मध्ये स्वातंत्र्यापूर्वीपासून आहे ना आजपर्यंत आहो.
हो का? नाही, स्वातंत्र्यपूर्वी maratha पण obc मध्ये होता ना सर?
आ?
स्वातंत्र्यापूर्वी जितके पण मराठे होते obc मध्ये होते.
नाही नाही, चुकीचं आहे हे. बघा तुम्ही काका कालेलकर आहे.
तुमचा जन्म कधीचा आहे? तुमचा जन्म कधीचा आहे?
आ?
तुम्ही म्हणजे निजामाचे आहे का? म्हणजे निजामाच्या काळातले आहे का तुम्ही जन्म घेतलेला?
अहो, माझे बापदादा स्वातंत्र्यापूर्वीचे आहेत.
म्हणजे निजामासोबत होते का?
निजामासोबत नव्हतो, पण माझ्या बाप दादा आजोबा पंजोबापासून आम्ही कुणबी आहोत.
मग? अरे मग आम्ही
आमच्या
maratha समाज आहे ना तो सुद्धा.
विदर्भात, ऐका ऐका ऐका, जास्त बोलू नका.
हा, नाही तर अरे तुमचं वयाचं, तुम्ही म्हातारा माणूस आहे म्हणून तुमच्या नीट बोलतो.
आमच्या विदर्भात आणि कोकणात maratha शब्द नाही आहे. आम्ही
लोक टक्कल भाड्या भाडकाऊ काय काय म्हणू लागले तुम्हाला, तरी आम्ही तुमच्यासोबत यार. तुम्हाला वाटतं तुम्हाला बीपी शुगर मग चांगलं बोलतोय.
नाही नाही नाही, अरे हे अहो, हे तुम्हाला कळत नाही. जाऊ द्या, तुमच्याशी काय बोलायचं मूर्ख लोकांशी.
काय कळत नाही तुम्हाला? काय केळ कळतं, रताळं कळतं का? वयस्कर झाले तर आमच्या वयाचं.
आ?
अहो तुमचं वय काय आहे? तुम्ही बोलता कसं साहेब ओरडून?
अहो, तुमचं वय काय तुम्ही मला सांगा ना. मी एवढा भांडतो, तुम्ही काय बोलता, काय करता तुम्ही obc समाजाकरता?
अरे मला माहिती आहे तुमचं आहे ना सटकायचं वय आहे सध्या. सटक तुमचं सट म्हणजे साठीच्या पुढे, साठाच्या पुढे आहे तुम्ही, 60 वर्षाच्या.
आ? अहो, मी 70 वर्षाचा आहे आणि भांडतो आहे 25 वर्षापासून.
अरे बा, मग डबल सटकायचं वय आहे तुमचं.
तुम्ही काय करता घरी बसून?
नाही नाही, भामटे नाही तुम्ही.
रात्री दारू पिऊन गप्पा करता माझ्याशी?
अरे भामटे नाही तुम्ही, भामटे नाही तुम्ही.
आ?
का आता भामटे तुम्ही?
हॅलो, उद्या करा फोन सकाळी.
ओके, ते भामटा म्हण नाही ताई, ते भामटा म्हणता म्हणून वाईट वाटतं.